हॅलो, हाय, नमस्कार सगळ्यांना. झाला का चहा पाणी सगळ्यांचा? तर मी आ, आमच्या कुंडीमध्ये इथं बघू शकता, इथं कुंडी आहे ना, कुंडीमध्ये लावले होते आळूचे पानं. तर भरपूर असे मोठे झाले आणि इथे तुम्ही बघू शकता, हे बघा किती मोठे झाले. तर मी आहे ना आता आळूच्या पानाच्या वड्या बनवणार आहे. तर ही आळूची पानं मी आता काढून घेते, मला टाईम आहे आणि शूट पण करावं लागतं. तर खालून पर्यंत कट केलेले आहे, कारण भरपूर असे लावले होते, पण मी काढलेच नाही. थोडे मोठे झाले ना, म्हणजे एक टायमाच्या तरी आळूच्या वड्या होते ना, असे मोठे मोठे झाले. तर सगळे काढून घेते आणि दुसऱ्या वेळेस काय ना टाकते पाणी, अजून लागलं तर. कोणाकोणाला कुंडीत लावायला आवडते आळूच्या पानांचे, तर मी इथं आरवी टाकली होती. आरवी म्हणजे दरवेळेस टाकते मी, आणि त्याचं असं भरपूर सारा पानं भेटतं आपल्याला. ही पानं जर बाहेर घ्यायला गेलं तर लई महाग भेटतात, वीस रुपयाचे पाच सहा पानं भेटते. तर मी काय बाहेरून आणत नाही. आणि हे पानाला थोडी खाज येते, पण काय करायचं ना, याच्यामध्ये चिंचेचं जे चिंच असते ना आपली, चिंचेचं पाणी करून घालायचं बेसनच्या पाण्यामध्ये, ते जेणेकरून काय ना अशी खवखवत नाही नारळामध्ये खायचे. आणि त्यांना बटाटे पण लावले, बटाटे पण इथं. तर हे बटाट्याला फुलं आले, फुलं पण आले. हे बघ, असे हे बटाटे, हे सगळे बटाटे लावले. तर बरेच बटाट्याला फुलं आले. आता माहीत नाही किती निघतं काय निघतं. आणि इथं ही मिरचीचं झाड आहे इथं बाजूला, त्याला पण मिरच्या आलेल्या. तर बघा आपल्या आता एक टायमाच्या असे भरपूर वड्या होतील, तीन तरी मोठ्या मोठ्या साईजच्या ना, तीन तरी वड्या होतील. तर एवढे सारे पानं काढले मी.
ये किसका पत्ता है? क्या चीज?
अरबी का पत्ता है वो, आलू की वड़ी बनाऊंगी ना अभी बेसन डाल के, तो वो थोड़े से बड़े हो गए ना तो निकाल लिया.
अरबी अरबी हाँ. अच्छा.
और नहीं तो खराब हो जाते, आते जाते ना बच्चे इधर से तो फाड़ देते हैं, पत्ती ऐसी फाड़ देते हैं ना, तो थोड़ा सा मैं बोली बड़ा हो जाएंगे तो निकाल लेती हूँ.
हाँ, सही है. हाँ.
तो आज थोड़ा टाइम है तो निकाल लिया.
अच्छा.
हाँ, चला कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. आणि चला आळूच्या वड्या बनवल्या का नक्की दाखवते तुम्हाला. Tata bye bye. हे बघा आळूच्या पानाच्या वड्या बनवणार आहे मी आता, आणि घरात घेऊन आले, तुम्हाला दाखवते आळूचे पानं.
हे बघा असे मस्त गावठी पानं आहे बरं का हे, असं काही हे नाही आहे. गावठी म्हणजे ते राहतात ना, काय म्हणतात त्याला, याला थोडी खाज येते ह्या पानांना, हिरवेगार पानं असे मस्त. तर असे ना रस्त्याने येता जाताना मुलं ते फाडून टाकतात, म्हणजे बॅग वगैरे घेऊन चालतात. असे पानं हिरवेगार आहे, किती मोठी साईज आहे बघा पानाची अशी. तर सगळे पानं असे मस्त मोठे मोठे झाले. तर मी काढून घेतले, म्हटलं चला आता अळूच्या वड्या खायच्या लय दिवस झाले खाल्ल्या पण नाही. आणि बनवायच्या ना पद्धत कशी असते ना, मग खवखव नाही होत असे गळ्यामध्ये, आपल्या घशामध्ये ना खवखव नाही होत अळूच्या वडीनं. तर तुम्हाला सांगते मी काय काय घालायचं. पहिले तर अळूच्या वड्या का काय काय करायच्या ना, पानं चांगले धु स्वच्छ धुवून घ्यायचे असे मस्त, आणि त्याच्यावर पाणी अजिबात राहिलं नाही पाहिजे, थोडे झटकून घ्यायचे. आणि नंतर बेसन पीठ, हिरवी मिरची, जिरं, कोथिंबीर, थोडीशी कोथिंबीर नसली तरी चालेल, हळद आणि जिरं आणि हिरवी मिरची, लसूण, हे चार वस्तू आहे ना जाडं मोठं मिक्सरला काढून घ्यायचं. बेसन पिठात टाकून चांगलं बेसन पीठ असं जास्त पातळ बी नाही जास्त घट्ट बी नाही असं करून घ्यायचं. आणि नंतर काय करायचं ना, चिंचेचं पाणी त्या बेसन पिठामध्येच मिक्स करायचं, जेणेकरून वडी आहे ना खाज नाही येत आपल्याला, जेव्हा खाऊ ना त्यावेळेस अशी खवखव होणार नाही तुम्हाला घशामध्ये. तर अशा पद्धतीने बनवायची. आणि जेव्हा वडी झाली तव्यावर बनवायची, न उकडून बी नाही बनवली चालते, त्याला टाईम लागतो. डायरेक्ट तव तव्यावर टेक तेल टाकून तव्यावरच बनवायची, डबल टिबल पाणी लावून बनवायची. म्हणजे थोडी काय ना मोठी साईजची होती आणि कट करायला व्यवस्थित कट केल्या जाते. मोठे छोटे पानं असेल तर. आता हे मोठे पानं याची वाली आरामशीर होईल. आणि तीळ घालायचे तळायच्या वेळेस, पिठात बी घातली चालते पण तळायच्या वेळेस घातली ते अजूनच चांगली लागते. चला व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर नक्कीच करा. आणि कुठून बघता माझा व्हिडिओ कमेंट करून मला नक्की सांगा. माझ्या चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून सगळ्यात पहिले माझा व्हिडिओ तुम्हाला भेटेल. हॅशटॅग लावा ताकद आम्ही नाही झुकत.